पाठ अकरावा कठीण समय येता. विषय मराठी वर्ग पाचवा स्वाध्याय. प्रश्न पहिला, का ते सांगा. नंबर अ, पहिल्यांदा बैलांचा गळफास सोडवून मग ते तरुण गाडी गाडीवानाकडे वळले. उत्तर, बैलगाडीचे चाक निखळून एका बाजूला पडल्यामुळे उसाची गाडी पलटली. गाडीवानाचा वान बैलाचा कासरा धरून कसाबसा खाली उतरला, पण बैलांच्या गळ्याला एकाएकी फास बसला. तरुणांनी पहिल्यांदा बैलांचा गळफास सोडवला, कारण बैलांच्या गळ्याभोवती फास आवळला जाऊन ते मरण पावले असते. नंबर आ, गाडीवान व्याकुळ होऊन गाडीभोवती फिरत होता. उत्तर, गाडीवान गाडीवानाची मुलगी व बायको होती गाडीवर. गाडी पडल्यावर गाडीवानाची बायको खड्ड्यात पडली व मुलगी एकीकडे फेकली गेली. गाडीवानाला मुलगी दिसत होती, पण त्याच्या बायकोचा ठावठिकाणा लागत नव्हता, म्हणून गाडीवान व्याकुळ होऊन गाडीभोवती फिरत होता. नंबर ई, मोटारसायकलवरून आलेला एक तरुण शाळेत जाऊन गुरुजींना भेटला. उत्तर, गाडीवानाला झालेला अपघात पाहून मोटारसायकलवरून येणाऱ्या दोन तरुणांनी गाडीवानाला मदत केली. त्यातील एक तरुण जवळच असलेल्या शाळेत गेला. त्याने गुरुजींना झालेला सर्व प्रकार सांगितला. त्यामुळे शाळेतील विद्यार्थी अपघातस्थळी मदतीसाठी येऊ शकले. नंबर ई, गाडीवानाची मुलगी आईकडे भेदरलेल्या नजरेने पाहत होती. उत्तर, गाडीवानाची उसाची गाडी उलटल्यानंतर त्याची बायको खड्ड्यात पडली व तिच्या अंगावर उसाचे बांधे पडले. दोन तरुण, शिक्षक आणि गाडीवान यांनी मोठ्या कष्टाने तिला खड्ड्यातून बाहेर काढले.
पण ती शुद्धीवर नव्हती. कोणी तिचे तळवे घासले तर कोणी तोंडाद्वारे कृत्रिम श्वासोच्छ्वास सुरू केला. हे सर्व बघून गाडीवानाची मुलगी आई आईकडे घाबरले घाबरून भेदरलेल्या नजरेनं पाहत होती. प्रश्न दुस दुसरा तीन चार वाक्यात उत्तरे लिहा. नंबर अ गाडीवानाची बायको उसाच्या गाडीखाली दबली गेली हे त्या दोन तरुणांनी कसे ओळखले असेल? उत्तर, जेव्हा मोटारसायकलवरील तरुणांनी गाडीवान व त्याच्या मुलीला मदत केली तेव्हा आजूबाजूला कुठेही गाडीवानाची बायको दिसत नव्हती. तसेच तिथं असलेला खड्डा उसाने पूर्णपणे झाकला गेला. यावरून गाडीवानाची बायको उसाच्या ढिगाऱ्याखाली दबली हे त्या दोन तरुणांनी ओळखले होते. नंबर आ शिक्षक विद्यार्थ्यांना घेऊन लगेच घटनास्थळी का निघाले? उत्तर, मोटारसायकलवरील एक तरुणा तरुणाने शाळेत येऊन गुरुजींना सविस्तर वृत्तांत सांगितले. घटनास्थळी येऊन त्यांना मदत करण्यासाठी शिक्षक विद्यार्थ्यांना घेऊन लगेच घटनास्थळी निघाले. नंबर ई गाडीवानाला हुंदके का आवरत नव्हते? उत्तर, बैलगाडीला अपघात झाल्यानंतर गाडीवानाला मोटारसायकलवरील तरुण, गुरुजी, विद्यार्थी, कारखान्याचे अधिकारी सगळ्यांनी तातडीने मदत केली. या सगळ्यांनी मदत केली नसती तर त्या त्या त्याच्या बायकोला व मुलीला जीव वाचला नसता. याचा विचार करून गाडीवान हुंदके आवरत नव्हते. प्रश्न तिसरा, पाठातील खालीलपैकी कोणती भूमिका तुम्हाला सर्वात जास्त महत्त्वाची वाटली आणि ते का ते सांगा. नंबर अ पत्रकार, शिक्षक आणि त्याचे विद्यार्थी, मुख्याध्यापक, कारखान्याचे अधिकारी. उत्तर, गाडीवानाच्या बैलगाडीला अपघात झाल्यानंतर पत्रकार, शिक्षक व त्याचे विद्यार्थी, मुख्याध्यापक व कारखान्याचे अधिकारी या सगळ्यांनी त्याला तातडीने मदत केली. त्यामुळे या सर्वांची भूमिका आपापल्या परीने महत्त्वाची आहे. प्रत्येकाने केलेली मदत ही महत्त्वाची आहे. त्यामुळे गाडीवान, त्याची बायको व मुलगी याचे प्राण वाचले. प्रश्न चौथा, वाक्यात उपयोग करा. नंबर एक, प्रसंगावधान राखणे म्हणजे प्रसंगाला योग्य कृती करणे. वाक्यात उपयोग, राणाने प्रसंगावधान राखून रेल्वेचा अपघात टाळला. नंबर दोन, काळजात धस्त होणे म्हणजे खूप घाबरणे. वाक्यात उपयोग, गीताने अचानक समोर भला मोठा साप पाहून तिला काळजात धस्त झाले. नंबर तीन, भेदरलेल्या नजरेनं पाहणे, भीतीदायक बघणे. वाक्यात उपयोग, वाट चुकलेल्या रमा भेदरलेल्या नजरेने आजूबाजूला बघत होती. नंबर चार, हासरे वाटणे, हायसे वाटणे, समाधान वाटणे. वाक्यात उपयोग, बँक लुटायला आलेल्या टोळीला पोलिसांनी पकडल्यावर परिसरातील लोकांना हायसे वाटले. नंबर पाच, डोळे पाणावणे, डोळ्यात अश्रू येणे. वाक्यात उपयोग, सदाभाऊची हृदयदायक कथा ऐकून सर्वांचे डोळे पाणावले. नंबर सहा, प्रसंगाचे गांभीर्य जाणणे म्हणजे प्रसंगातील गंभीरता जाणणे. वाक्यात उपयोग, सर्वांचे शोकाकुळ चेहरे पाहून मुलांनी प्रसंगाचे गांभीर्य जाणून तेथून जाण्याचा निर्णय घेतला. नंबर सात, मार्गी लागणे, सुरळीतपणे सुरू करणे सुरू करणे. वाक्यात उपयोग, अनेक अडचणींना दूर करत माधवरावने शेतीचे काम मार्गी लावले. नंबर आठ, निपचित पडणे, हालचाल न होता पडून राहणे. वाक्यात उपयोग, सिंहाने झडप घातल्यामुळे हरीण निपचित पडून राहिली. प्रश्न पाचवा, या पाठातील घटनेसारखी एखादी घटना तुम्ही पाहिली असेल किंवा ऐकली असेल तर त्या घटनेचे वर्णन करा. उत्तर, मी आठ दहा वर्षाची असताना आजीसोबत बाजारात जात असताना बैल भडकले व रेंघी उलटली. माझी आजी मी मा माझी आजी आणि मी दोघेही खाली पडले. तेव्हा गावातील लोकांनी धावून बैलाचे कासरे आवळले. आम्हाला उचलून दुसऱ्या रिंगीत ठेवले व घरी आल्यानंतर पोचवले. घासत गेल्यामुळे दोघींच्याही हातापायाला जखम झाल्या होत्या. घरी आल्यावर गावातील वैद्यांनी त्यावर मलमपट्टी केली. प्रश्न सहावा. पाठातील विरुद्धार्थी शब्दांच्या जोड्या शोधा व लिहा. कच्चे. उत्तर पक्के. मागे. उत्तर पुढे. स्थानिक. उत्तर परदेशी. कृत्रिम. उत्तर नैसर्गिक. स्वच्छ. उत्तर अस्वच्छ. ग्रामीण. उत्तर शहरी.